आज गीता जयंतीचे दोन शब्द. गीता एक आहे ग्रंथ महान, म्हणून सर्व जगाला तारिले गीता रूपी श्रीकृष्णाने. तोची माझा सखा, तोची माझा सखा, त्याचे नाव आहे श्रीकृष्ण. श्रीकृष्णाने दिले ज्ञान जगाला, तोची एक ज्ञानदेव, म्हणून असती माझे पाठीराखे ज्ञानदेव श्रीकृष्ण. तोची असावा आदर्श जीवनाचा, त्या आदर्शाने जीवन होते सुखी. तोची गीतारूपी आदेश लिहूनी हृदयावरती म्हणतो देवा, तोची आदर्श रे दे विश्वाला, तोची आदर्श दे विश्वाला. त्याचे ज्ञानेश्वरीचे ज्ञान, माऊली श्री संतांचे ज्ञान, तोची दे आदर्श देवा. त्याची असती पाठीराखे श्री संत भगवान बाबा, त्याची असते पाठीराखे श्री संत भगवान बाबा. म्हणून म्हणतो रे भगवान बाबास करावे प्रसन्न, त्याची देतील दुनियेस शांतीचा पुतळ्याचा न म्हणता सर्व जगाला सुखी होऊन प्रेम संदेश देतील. त्याची बाबा तारतील दुनियेला, त्याची बाबा तारतील दुनियेला.